नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, स्वागत आहे तुमच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. बघा, महाराष्ट्र पोलीस भरती 2025 मध्ये जाहिरात येईल का, तर याच्याविषयीची एक बैठक झालेली होती. बैठक विविध विषयांवर झालेली होती, तर त्याच्यामध्ये पोलीस भरतीचा देखील विषय आलेला होता आणि याच्यामधूनच आपल्याला हिंट मिळते की 25 मध्ये देखील आपल्याला महाराष्ट्र पोलीस भरतीची जाहिरात जी आहे तर ती बघायला मिळू शकते. बघा, 14 जानेवारी रोजी, 14 जानेवारी बैठक झाली होती, राज्यातील कायदा व सुव्यवस्थेबाबतची आढावा बैठक. बघा, प्रश्न काय होता, राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थाबाबतचा आढावा बैठक पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पोलीस आयुक्त, सर्व परिक्षेत्रीय विशेष महानिरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस अधीक्षक 10 जानेवारी, लक्षात घ्या, 10 जानेवारी दुपारी 12 वाजता या व्हिडिओ त्यांचा काही झूम मीटिंग असेल ती मीटिंग असेल आणि याच्यामध्ये विविध मुद्दे जे आहेत तर ते डिस्कस करण्यात आलेले होते. आणि याच्यामध्येच एक मुद्दा होता जो फार महत्वाचा होता, तो 2 नंबरचा पॉइंट आपल्यासाठी महत्वाचा आहे. बघा, आगामी पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करावयाची असल्याने, म्हणजे तेच म्हणतायत की लवकरच आपण पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करणार आहेत. घटक प्रमुखांनी त्यांच्या अखत्यारीतील रिक्त पदांची गणना करून त्याबाबत माहिती अप्पर पोलीस महासंचालक, प्रशिक्षक, खास पथके यांच्याकडे सादर करावी. म्हणजे त्यांना जाहिरात काढायची आहे, याच्यासाठी तुम्हाला का त्यांना कामाला लावून दिले की तुम्ही रिक्त पदे काढा, रिक्त पदे किती आहेत याकरिता बिंदू नियमावली अद्ययावत करणे, पदोन्नती प्रक्रिया पूर्ण करणे, अनुकंपा तत्वावरील राखीव खात्यांची यादी तयार करणे, आंतरजिल्हा बदलीची पदे, प्रतिनियुक्तीवरील पदांचा आढावा घेऊन रिक्त होणाऱ्या पदांची माहिती घेणे, राज्य राखीव पोलीस दलातील रिक्त पदांचा आढावा घेणे इत्यादी कारवाई करून कंपीकृत आरक्षणानुसार रिक्त पदांची माहिती पाठवावी. पण बघा, यांना फक्त रिक्त पदांची माहिती पाठवायची नाही, याच्या आधी त्यांना काही प्रोसेस करावी लागणार, जसं की मेन म्हणजे प्रमोशन. जे काही पोलीस असतील तर त्यांचं वरती प्रमोशन द्यावं लागणार आहे, आणखी जागा रिक्त होतील, त्या प्रमोशनमुळे जागा रिक्त होतात. तसेच पुढे जे अनुकंपा धोरणवरचे उमेदवार असतात त्यांची एक यादी असते, त्या यादीमधील काही लोकांना तिथे नियुक्ती द्यावी लागते, म्हणजे आणखी रिक्त जागा कमी होते. तिसरं, आंतरजिल्हा बदली असते, जिल्हा वाईज नुसारच ही भरती असते, आंतरजिल्हा बदली असते म्हणजे त्या जिल्ह्याच्या रिक्त पदांच्या याच्यावर परिणाम होऊ शकतो. पुढे बाकी राज्य राखीव पोलीस दलातील रिक्त पद, तर या सर्व माहिती याआधी त्यांना प्रिपेअर करावं लागणार आहे. म्हणजेच येणाऱ्या 2025 मध्ये आपल्याला जाहिरात दिसू शकते आणि हेच या बैठकीतून आपल्याला जे आहे तर ते कळत आहे. म्हणून जे उमेदवार तयारी करत असतील तर त्यांनी आपली तयारी व्यवस्थित पद्धतीने करा. आणि ही जर तयारी तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमी सोबत करायची असेल तर आपली एक ऑनलाईन बॅच पण आहे. या बॅचमध्ये तुम्हाला मराठी, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता असे सर्व विषय मिळतील. मिशन वर्दी ही बॅच असणार आहे. या बॅचला एनरोल करण्यासाठी तुम्ही आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं जे ॲप आहे तर ते नक्कीच डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी हे जे दिलेले नंबर्स आहेत तर तुम्ही यांना देखील कॉल करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.